हौसला है तो जीत है, हर कदम पर साथ है। दिल में रख तू विश्वास, रास्ता बनेगा आसान। राहें हो चाहे अंधेरी, तूफानों से लड़ना है तेरा काम। हर मुश्किल के आगे बढ़कर तू दिखा दे अपनी पहचान।
तीन वर्षापासून आपलं सर्टिफिकेशन सुरू होतं, ते यावर्षी रिन्युवेट पण झालं आहे. तर मला वाटते आपण सगळ्यांनी आपल्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. सी आपलं जे I S ओचं जे सर्टिफिकेशन आहे ते ॲक्च्युली आता हे बरेच जण नवीन पण आहेत, ते इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन स्टँडर्डायझेशनसाठी असतं. जे नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असते, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टम कसं मेंटेन ठेवायचं आहे किंवा मॅनेजमेंट प्रॉपरली कसं करायला पाहिजे ते आपल्याला सांगितलं जातं. आणि त्याच्यानंतर त्यांचे जेव्हा आपण पूर्ण जे काही क्रायटेरिया जे ते फॉलो करतो त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी सर्टिफिकेशन मिळते. आणि मी हे खूप प्राऊडली सांगू शकते, कारण की आम्ही त्याच्यावर काम केलेलं आहे, खूप ऑनेस्टली आपण त्याच्यावर काम केलेलं आहे आणि इंटरनॅशनलच्या लेवलच्या हिशोबाने आपल्याकडे त्याच्यावर काम चालतं आणि प्रॉपर मॅनेज पण होतं. आणि त्याच्याच अंडरमध्ये फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामसुद्धा हा एक नवीन म्हणजे उपक्रम असतो की ज्याच्यात दर महिन्याला ते आता आपल्यावर डिपेंड असतं की आपण कधी कधी ते ट्रेनिंग सेशन्स घ्यायला पाहिजे. तर आपण दर सहा महिन्याचं एक सेशन ठेवतो, ज्याच्यामध्ये दरवर्षी तर आपण आपल्याचमधले, कारण की आपलं इन्स्टिट्यूट असल्यामुळे शिक्षक असतात म्हणून आपण त्यांनाच बोलवतो की त्यांनी एक एक टॉपिकवर प्रेझेंटेशन द्यावं म्हणून. पण यावेळेस जसं मागच्या वेळेस सगळ्यांची इच्छा होती की एक बाहेरचे वक्तेसुद्धा असायला पाहिजे, तर मागच्या वर्षी केळकर सर होते पण ते ऑनलाईन होते. तर यावर्षी आपण प्रयत्न केलेला आहे की एक बाहेरचे वक्ते बोलवायचे, जे डॉक्टर सॉरी जे खूप म्हणजे सन्माननीय शिक्षक आहेत. मला वाटते बरेच जण ओळखती असतील, यशवंत देशमुख सर, जे राष्ट्रपती पुरस्कारांनी सन्मानित पण आहेत. तर असे एक वक्ते पण आहेत. आज आपण जरा तुमच्या टेबलवर एक फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामचं एक हे ठेवलेलं आहे शेड्यूल, ते एकदा एकदा आराखडा बघूया त्याचा.
एकदा स्वप्नील सरांसाठी टाळ्या वाजवायला पाहिजे की ते म्हणजे एक फॅकल्टीबद्दल एवढा विचार करतात, म्हणजे डायरेक्टर सोडून ते फॅकल्टीबद्दल एवढा विचार करतात. खरंच ही म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. कारण शेवटी काही झालं तर मला असं वाटतं की इन्स्टिट्यूट कुठलंही असेल तर त्याच्यामध्ये फॅकल्टी हा त्याचा म्हणजे रिमूव्हेबल पार्ट समजला जातो, जे की इथं तेवढं नाही आहे. इथं तो एक फॅमिली मेंबर आहे असं समजून त्याच्यामध्ये काही उणिवा असतील, त्याला इम्प्रूव्ह करायचं असेल तर प्रत्येक ठिकाणी त्याला एक्सपोजर मिळतो. आणि मला असं वाटतं खरंच म्हणजे या आपण जेव्हा हा प्रोग्राम घेतो तर याच्यामध्ये मला पण भरपूर काही गोष्टी शिकायला भेटल्या. जसं की मी फर्स्ट टाइम जेव्हा हा प्रोग्राम अटेंड केला होता तर त्याच्यामध्ये वेगळे वेगळे सब्जेक्ट टीचरला दिले जातात. त्याच्यानंतर आता ते सब्जेक्ट दिल्यामुळं काय होतंय की आपल्याला स्वतःला पण थोडासा विचार करायला भाग पडतंय आणि शिकवण्याच्या व्यतिरिक्त आपण अजून काय केल्यामुळं आपली म्हणजे शिकवणं हा एक वेगळा पार्ट झाला, पण जेव्हा आपण मुलांच्या समोर जातो त्यावेळेला आपण अजून काय वेगळं करू शकतो ज्यामुळं आपलं स्वतःची इमेज चांगली राहील आणि मुलांसोबत आप समोर आपली इमेज चांगली रिप्रेझेंट होईल, याच्यासाठी मदत होते असं मला वाटतंय. आणि म्हणजे असे प्रोग्राम घेतल्यामुळं डेफिनेटली आपण जसं मला असं वाटतं की बाजारामध्ये आपण जेव्हा एखादी वस्तू घ्यायला गेलो तर वस्तू ती मोजत असताना ते दोन्हीकडचे माप सेम झाली तर तेवढं आपलं मन भरत नाही. म्हणजे जेव्हा तो आपण जी वस्तू घेतो ती वस्तू त्या मापामध्ये जेव्हा जास्त पडते तेव्हा आपलं मन जास्त भरतं असं मला वाटतंय. म्हणजे जनरली सोन्याच्या दुकानात असं होणार नाही, पण इतर ठिकाणी समजा ह्या गोष्टी होतात. म्हणजे त्याच पद्धतीनं आपण जेव्हा म्हणजे या प्रोग्रामचा फायदा काय होतो ते मी सांगतो तुम्हाला की आपण शिकवण्याच्या बरोबर जेव्हा तसं म्हणजे मुलांना शिकवता शिकवता आपण या प्रोग्राम घेतल्यामुळं आपल्या पर्सनॅलिटीमध्ये जे बदल होतात त्या बदलामुळं आपण सामाजिक दृष्टिकोनातून मुलांना काही गोष्टी सांगतो आणि त्याच्यामुळं काय होतं की मुलं सामाजिकदृष्ट्या पण थोडेसे सक्षम बनतात आणि त्यांना थोडंसं म्हणजे फॅमिलीबद्दल, कारण आपण या गोष्टी जेव्हा बोलतो त्याबद्दल ते ते बोलत असताना काय होतं की डेफिनेटली त्या मुलाची फॅमिलीसोबतची अटॅचमेंट, कारण शिकवताना ह्या गोष्टी कधीच होत नाही. आणि आपण जेव्हा बुकच्या बाहेरचं काहीतरी सांगतो त्यावेळेला काय होतं की त्या मुलासोबतची आपली बॉन्डिंग थोडीशी वाढते असं मला वाटतंय आणि डेफिनेटली या प्रोग्राममुळे ते फायदे आपल्याला होतात. तर धन्यवाद मला बोलायची संधी दिली.
तसंच आम्हाला हरवेळेस नवीन गोष्ट शिकायला मिळते आणि त्याच वेळेस आम्ही त्याचं सोल्युशन पण काढतो हरवेळेस. तर कधी त्याचं सोल्युशन गुप्तमध्ये असतं, कधी त्याचं ओपनमध्ये सोल्युशन असतं. कधी दादा त्या विषयावर बोलते तो कधी आम्ही समजतो का याच्यावर त्याचं हे सोल्युशन आहे. तर फॅकल्टी डेव्हलपमेंटमध्ये याचा उपयोग जे आहे ते नॉन टीचिंगला पण खूप जास्त झालेला आहे. म्हणजे टीचिंगमध्ये राहत असून त्यांचा संपर्क तर मुलांशी येतो, पालकांशी फार कमी येतो. पालकांशी जेव्हा येतो त्यावेळेस टू मंथ नंतर किंवा थ्री मंथ नंतर, पण आमच्या पालकांशी आणि मुलांशी या दोघांशी पण सातत्याने संपर्क येतो. तर यामध्ये पुसदमध्ये काम करत असताना म्हणजे जे आपण म्हणतो किंवा इम्प्लिमेंटेशन जे म्हणतो आपण, किंवा आम्ही बरंच काही शिकलो. तर त्यानंतर जे आपण करतो किंवा जे काम करत आहे आपण, त्यामध्ये दादाला जे अपेक्षित आहे समजा जे आपण ट्रेनिंग घेतो किंवा जे आपण करत आहे त्यामध्ये मग तुमच्या कामामध्ये त्याचा काय उपयोग होत आहे त्याच्यावर आपण जास्त फोकस करतो. म्हणजे मी स्वतः तर करतो, पण बाकीचे लोक पण आमचे करतात जे आहे नॉन टीचिंगमध्ये जे आहे. जसे की दादा वगैरे मुंबई नाशिकचे जे मॅडम वगैरे यायचे आपल्या इथं श्याम सर वगैरे, तर श्याम सरनी ॲक्च्युअलमध्ये आम्ही सर ज्यावेळेस दोन दिवसाचं सेमिनार होतं आमचं, पण ॲक्च्युअलमध्ये त्या सरांनी आम्हाला फक्त तीस मिनिटं दिले आम्हाला दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये फक्त तीस मिनिटं दिले आम्हाला. पण ते ज्यावेळेस आम्ही त्यांना भेटायला गेलो किंवा पाहायला गेलो आम्ही त्यावेळेस, तर त्यांच्या इथं जे स्टाफ होता ते दिवसभरामध्ये फक्त पंधरा कॉल करायचे, दिवसभरामध्ये फक्त पंधरा कॉल करायचे. तर पंधरा कॉलमध्ये त्यांचे इफेक्टिव्ह कॉल्स असायचे बारा तेरा किंवा अकरा कॉल्स असायचे, त्यामध्ये त्यांचं वर्क दिसून यायचं. पण जेव्हा आपण संख्येमध्ये विचार केला की बाबा मी दीडशे कॉल करतो किंवा मी पन्नास लोकांना भेटतो, तर त्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये आपला रेशो खूप कमी राहायचा त्या ते कॉलच्या रेशोमध्ये जे आहे.
तेव्हापासून आपण सर्वजण यासोबत आहोत. आणि क्लासेसचं तर दहापासून चालू आहे दोन हजार काम. आपण नेमकाच तपपूर्ती सोहळा पण साजरा केला होता दोन तीन वर्षाआधी. आणि ह्या कामाला मी तर असं म्हणेल की सर्वजण जे सोबत चालतात, सर्व श्रेय स्वप्नील सरांचं, निलेश सरांचं आहे. कारण आपल्याला फक्त सर जे मार्ग बनवून ठेवतात त्याच्यावर फक्त आपल्याला चालायचं असतं. आणि याच्यामध्ये आता आपल्याला अजून नवीन काय करायचं ते आपल्याला जास्त विचार करायची गरज नाही. सरस ट्रेनिंग वगैरे सर्व घेऊन ते कदा स्वतः समाधानी नसतात की बाबा माझं खूप आहे, मी आहे नाही. त्यांचं ते नवीन नवीन करणं शिकणं चालूच असते. आणि आपल्याला कुठलाही मार्ग तेच सांगतात नवीन की व्हॉट्सअपमध्ये हे फीचर आलेले आहे, आता तुम्ही त्याचा उपयोग करा, इंस्टाग्रामवर असं आहे त्याचा उपयोग करा. तर त्यामुळे आणि दुसरा विषय असा की आपण सर्वजण सोबत काम करत असताना आपले वेगवेगळे विभाजन झालेले आहे. जसं पाचवी ते दहावी झालं, इन्स्टिट्यूट झालं, मार्केटिंग टीम झालं. तर याच्यात कसं आहे, सर्वजण सोबत काम करत असताना आपल्या मधील जो विश्वास आहे तोच सर्वांसाठी त्याचं एक यशाचं साधन आहे असं मी समजतो. जर आपल्याला पाचवी दहावीचे क्लासेस सकाळी सातपासून दहापर्यंत होऊन पण जातात, आपल्याला माहिती नसते कुठं कुठला वर्ग आहे किंवा काय, पण त्यांचे जेव्हा रिझल्ट लागतात आणि ते मुलं भरपूर मार्क मिळवतात तेव्हा आपल्याला त्यांना काही म्हणायची गरजच नसते. ते त्यांचं काम त्यांनी करून दिलेलं असते. आणि तोच विश्वास आपण बाहेर सांगू शकतो की तुमची क्लासेस आणि काय काम चालू आहे हे कोणाला सांगायची गरज नाही. चिंतामणी म्हटलं की ते डायरेक्ट फीज विचारतात, किती फी आहे आणि कधीपासून क्लास चालू होणार आहे, बस. याच्यात हे सर्व जे चालू आहे फक्त विश्वासाच्या भरोश्यावर चालू आहे असं मला वाटतं.
आपल्या चिंतामणी इन्स्टिट्यूटमध्ये गेल्या तीन वर्षापासून सोशल सायन्स, इतिहास, भूगोल हा विषय शिकवतो.
मला एक गोष्ट या ठिकाणची खूप चांगली आवडली की पुसदमध्ये किंवा कुठेही इतिहास भूगोलसारखा विषय एवढा सिरियसली हा या ठिकाणी आपल्याला शिकवायला मिळतो, शिकायला सुद्धा सूट दिली जाते आणि तुम्ही विद्यार्थ्यांना घडवू शकता अशी तुम्हाला पूर्णपणे मुभा क्लासेस करून मिळाली. यामध्ये स्वप्नील सर, निलेश सर यांचं मोठं योगदान आहे की तुम्हाला क्लासमध्ये कशा प्रकारे शिकवलं पाहिजे हे काही सांगत नाही. ते सरळ म्हणतात तुम्ही क्लासमध्ये तुम्हाला कसं प्रेझेंट करायचं, विषय कसा त्यांच्यापर्यंत न्यायचा हे ते सांगतात. त्याच्यामुळं त्यांनी जे आपल्याला फ्री हँड दिलेला आहे विषयाबद्दल, त्यांच्याबद्दल मी त्यांचा ऋणी राहील आणि सूचना करणं एवढा मी अजून मोठा नाही आहे. मी अजूनही शिकत आहे कशा प्रकारे आपण टीचिंग केली पाहिजे, या सगळ्या स्टाफकडून शिकत आहे, मोठ्या मोठ्या आपल्या टीचरकडून शिकत आहे. त्यामुळे बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
सेशनला सुरुवात करतो. आपण मागच्या चार पाच वर्षापासून I S O certification हे सुरू केलेलं आहे. मला वाटतं दुसरं रिन्युअल आपलं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये नॉर्म आहे की तुमचं फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम असावा. म्हणजे बनसोडे सरांनी मला सांगितलं तसं की बऱ्याचशा इन्स्टिट्यूटमध्ये होत नाही, कारण बऱ्याच वेळा फॅकल्टी हा फक्त त्या सब्जेक्टला टीच करण्यासाठीच आहे एवढंच तिथे समजलं जातं. पण मोस्टली आपण जेव्हा बघतो, फॅकल्टी हा सुद्धा एक माणूस आहे, त्यालाही अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, खूप सारे चॅलेंजेस आहेत आणि मग त्याच्या इमोशनल कोशंटवर सुद्धा काम होणं गरजेचं आहे. I Q तर त्या व्यक्तीकडे आहेच. I Q असल्यामुळेच आपण त्या व्यक्तीला इथे अपॉइंट केलेलं आहे, त्यांना त्या कामाचं पूर्ण योगदान करण्यासाठी पाचारण केलेलं आहे. पण त्याच्यासोबतच apart of n number of problems, continuously आपला बेस्ट परफॉर्मन्स कसा व्हावा, मग तो टीचिंग फील्डचा असेल की सपोर्टिव्ह फील्डचा असो, कारण संपूर्ण डिपार्टमेंट जोपर्यंत काम करणार नाही तोपर्यंत एक चांगला आउटपुट आपली संस्था देणार नाही. संस्था म्हणजे एका गाडीसारखी आहे. आपण बऱ्याच वेळा बोलतो की गाडीतला एक जरी पार्ट बंद असला तरी सुद्धा ती गाडी थांबते. आपण जर चार चाकापैकी एक चाक पंक्चर झालं तर ते तोपर्यंत स्टेपनी लावून चेंज करत नाही, गाडी समोर जाऊ शकत नाही. त्यातला ब्रेक जरी बंद असेल तरी प्रॉब्लेम आहे. लाईट नसेल तर रात्रीच्या वेळी काम चालणार नाही. ऍक्सिलरेटर नसेल तरी गाडी थांबवू शकतो. ब्रेक नसेल तर ऍक्सिडेंट होऊ शकतात. म्हणजे प्रत्येक कॉम्पोनंटला तेवढंच महत्व आहे. मग छोटासा हॉर्न जरी असेल तो तरी त्याचंही महत्व तेवढंच आहे की त्याच्यामुळे सुद्धा येणारा जो काही संकट आहे ते आपल्याला अवॉइड करता येईल. In the similar manner institute सुद्धा असंच group of people with the same goal त्या ठिकाणी जेव्हा काम करतात तेव्हाच ती गाडी एका डेस्टिनेशनला पोहोचते. आणि त्या त्याच दृष्टीने आपण या
वेगवेगळ्या कार्यक्रमांसोबत फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम सुद्धा सुरू केला. आता ऍक्च्युली याच्या पुढची स्टेज सुद्धा असायला पाहिजे. ते पुढचं ड्रीम आहे आपलं की आपल्याकडे एका सब्जेक्टचे पाच पाच दहा दहा लोक असावे आणि एक एक स्पेशल डिपार्टमेंट असावं. म्हणजे इंग्लिश डिपार्टमेंट आठ दहा लोक, मॅथमॅटिक्स डिपार्टमेंट आठ दहा लोक, फिजिक्स डिपार्टमेंट आठ दहा लोक, आणि मग त्यावेळी डिपार्टमेंटल सब्जेक्ट डेव्हलपमेंटसाठी आपले ट्रेनिंग चालू आहे. तर मला सरांनी जसं सांगितलं पेंटेवार सरांनी की आपल्याला सब्जेक्टबद्दल कोणतंही नॉलेज दिलं जात नाही, तुम्हाला वर्गात सोडून दिलं जातं, you are free to work. पण तसंही काही वेळा हानिकारक आहे, कारण त्याच्यात टाइम मॅनेजमेंट आहे, त्याच्यामध्ये आपला कंटेंट किती गेला पाहिजे, कोणत्या कंटेंटवर किती बोललं पाहिजे, कोणत्या पार्टवर किती आवश्यकता आहे. तसं आपण विद्यार्थ्यांना सांगतो की एक मार्काच्या प्रश्नासाठी तू दहा ओळी जरी लिहिल्या तरी त्याला तेवढं वेटेज नाही, तुला एकच मार्क आम्हाला त्याच्यात द्यायचा आहे. तू खूप छान लिहिलं म्हणून तुला खुश होऊन आम्ही जास्त मार्क नाही देऊ शकत. पण ज्या प्रश्नाची पाच मार्काची रिक्वायरमेंट आहे, जिथे आम्हाला पंधरा ओळी अपेक्षित आहे, तिथे जर तू दोन चार ओळीमध्ये उत्तर लिहिलं असेल तर डेफिनेटली it is harmful. तर कोणत्या ठिकाणी किती आपल्याला व्यक्त व्हायचं त्याचाही आपल्याला एक ताळेबंद ठेवावा लागतो. तर डेफिनेटली येणाऱ्या काळात याच्यावरही आपण अजून डेप्थमध्ये काम करू की सब्जेक्ट वाईज आपल्याला त्या व्यक्तीच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी काय करता येईल. म्हणजे कोणाची स्किल कमी आहे असं डेफिनेटली आपण म्हणणार नाही, पण त्याच्यात अजून डेव्हलपमेंट पुढच्या लेवलला कशी नेता येईल याच्यावर आपण केअरफुली अजून काम करायचा प्रयत्न करू. आता वर्गामध्ये आपण वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना हँडल करत असताना किंवा वेगवेगळ्या सिच्युएशन्सला टॅकल करत असताना काही अडचणी येतात आणि त्या अडचणींवर एक जनरल काही क्वेश्चन्स, त्याला आपण एफ ए क्यू असं म्हणतो, फ्रिक्वेंटली आस्क्ड किंवा फ्रिक्वेंटली इन्व्हॉल्ड, याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. I think हा कोणत्या तरी एका याच्या आधीच्या सेशनमध्ये हा सेशन झालेला आहे, पण नवीन नवीन टीचर्स असतात, काही वेळा जुन्या लोकांनाही काही गोष्टींचा विसर पडतो. तर this is a kind of revision. हा त्या सेशनची एक रिव्हिजन आहे असं मी म्हणेन. हा टॉपिक ऑलरेडी आपल्या जुन्या कोणत्या तरी सेशनमध्ये झालेला आहे. तर I am very much thankful that you are a part of this team. आपण प्रत्येक part of this team.
स्वीकृती अतिशय महत्वाची आहे. कोण्या बाबतीतची स्वीकृती का मिळेल? जेव्हा तुमची त्या बाबतीत पूरकता असेल तर. पूरकता, मेरी पूरकता ही मेरी श्रेष्ठता है. आपण जोपर्यंत आपली पूरक पूरकता आपल्याला माहित असेल तोपर्यंत आपण दुसऱ्यासाठी श्रेष्ठ आहोत. जेव्हा आपली पूरकता संपेल कोणत्या गोष्टीची, याची शाई संपली की तुम्ही फेकून देते काय?
पेन आता पेन शाई टाकायचे कार्यक्रमच नाही ना, पेन फेकून देतो आपण, दुसरी पेन घेतो. सरांच्या काळात आमच्या काळात काय होतं सर, आपण शाई टाकायची नाही, पाच पैशांची जाऊ त्याच्यामध्ये. कोणतीही गोष्ट पूरकता अतिशय महत्वाची आहे. जोपर्यंत पूरकता आहे तोपर्यंत या पेन बद्दल माझी स्वीकृती आहे. एकदा स्वीकृती केली की ही गोष्ट मला दुःखाची वाटू लागते. पेनीचं उदाहरण दिलं. कोणतीही गोष्ट असू द्या, कोणतीही, मनातली असो, मनाच्या बाहेरची असो, दारवंट्याच्या आतली असो, दारवंट्याच्या बाहेरची असो, किंवा देशाच्या बॉर्डरच्या आतली असो, देशाच्या बॉर्डरच्या बाहेरची असो, स्वीकृती स्वीकृती तेव्हाच होते जेव्हा आपण काय असो, पूरक असो, है ना. मेरी पूरकता ही मेरी श्रेष्ठता है और मेरी श्रेष्ठता बढ़ाने के लिए ही मैं जो कुछ भी करता हूं उसे क्रियाकलाप कहते हैं. वो सारा क्रियाकलाप मैं सुख की लालसा में करता हूं. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात, दुःख आहे, दुःखाला कारण आहे. काही कारणाशिवाय दुःख आहे का? दुःख आहे, दुःखाला कारण आहे, त्या कारणाचं निवारण आहे. ते निवारण माहीत नसल्यामुळं आपण दुःखी आहोत. प्रॉब्लेम कशामुळे आहे? तो प्रॉब्लेम कशामुळे आहे? त्या प्रॉब्लेमला उत्तर आहे म्हणून ते प्रॉब्लेम आहे. त्या प्रॉब्लेमला काय उत्तर आहे? तर ते उत्तर तुम्हाला माहित नाही म्हणून तुमच्यासाठी ते प्रॉब्लेम आहे. बाकीसाठी प्रॉब्लेम आहे का? नाही. मग प्रत्येक गोष्ट आपली स्वीकृती, आपली पूरकता कशाने वाढेल? हे पूरकता आहे ना. मग हा पूर्ण विचार आपण का करतो की आपण ट्वेंटी फोर बाय सेवन भाव आणि विचारामध्ये असतो. झोपेत सुद्धा आपण विचार करतो. काय करतो? झोपेत सुद्धा आपण विचार करतो, म्हणून तर स्वप्न पडते, है ना. हे अतिशय महत्वाचं आहे, भाव आणि विचार. आणि आपण उपाय करतो भौतिक. आपण उपाय कशावर करतो? भौतिक उपाय करतो. रोग झाला, रोग कशाला होतो? शरीराला. शरीराला रोग झाला की आपण कुठे जातो? डॉक्टरकडे जातो. डॉक्टर उपाय कशावर करतो? शरीरावर करतो, है ना. मग आपलं शरीर दुरुस्त होते. पण आपल्या मनाला ज्यावेळेस रोग होतो त्याला कोणता रोग म्हणतात? हा? त्याचा कोणता डॉक्टर आहे? त्याचा कोणता डॉक्टर आहे? हा, त्याला कोणता डॉक्टर म्हणतात सर? मानसोपचार तज्ञ, सायकोलॉजिस्ट. काय म्हणतात सर? सायकेट्रिस्ट. काय करतो मग? सायकेट्रिक उपाय काय करतो? एकमेव पॅथी वापरतो तो, त्याला समुपदेशन म्हणतात. तो फक्त समजून सांगण्याचं काम करतो. बाकी वेळेला तो काय करतो? शरीराला झोपवतो, तुमच्या नसा जास्त लूज झाल्या असेल ताठर करतो, ताठर झाल्या असेल इंजेक्शन लूज करतो, नाही की नाही? ट्रीटमेंट कोणती आहे? फक्त समुपदेशनाची आहे, नाही की नाही? मग आपण सगळा प्रयत्न कशावर करतो? भौतिक. पण रोग कशाला असते? मनाला. रोग कशाला असते? मनाला. या रोगावर उपाय सापडत नाही म्हणून आपली स्वीकृती कमी होते, पूरकता कमी होते, म्हणून आपण दुःखी राहतो. आपण काय राहतो? दुःखी राहतो, आहे ना? आता शिक्षा, शिक्षा म्हणजे काय? शिक्षा याचे दोन भाग आहेत. याचे किती भाग आहेत? दोन भाग आहेत. एक आहे तकनिकी, म्हणजे टेक्निक्स, आहे ना? मग एक तकनिकी म्हणजे काय? कोणी डॉक्टर होते, कोणी प्राध्यापक होते, कोणी इंजिनियर होते, है ना, कोणी I A S होते, कोणी I P S होते, कोणी सैनिक होते, कोणी व्यापारी होते, है ना? दुसरा भाग आहे मानसिक. दुसरा कोणता आहे? मानसिक भाग आहे. मग आपण मानसिक दृष्ट्या हे आहे. मग इकडे काय असते? हे आपण कशासाठी करतो? नोकरी कशासाठी करतो? बोलायचं आहे, संवाद आहे, कशासाठी करतो?
सुखासाठी.
हा? कशात सुख आहे?
कशासाठी?
पैसा आला पाहिजे की नाही?
पाकिट पेट के लिए.
हा, चालते की नाही? पण हे करताना जर मानसिकता अशी झाली, कोणती झाली? की पैसा ही सब कुछ, इंद्रियों में सुख आणि सुविधा में सुख, सुविधा में सुख, है ना? हे जर अशी मानसिकता झाली, हे सगळं बनताना, है ना? अशी मानसिकता झाल्यावर आपण कशा काय करत असतो? याची चिंता करतो, याची चिंता करतो, याची चिंता करतो. जोडून धन उत्तम व्यवहारे उदासीन विचारे वेचकरी. कोणाचा आपण काय?